आपलं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव अमोल उत्तम दाभाडे, राहणार माळवाडी, तळेगाव दाभाडे.
अ, आपण कधी घेतलं हे लेमकेनचं काय नाईट सेवन रोटावेटर?
एक तीन महिने झाले मी घेऊन, एक जून जुलैला घेतलेला आहे.
आतापर्यंत किती एकर चाललेलं आहे?
आता एकर सरासरी शंभर एकर होईल आणि तासाच्या हिशोबाने एक शंभर सव्वाशे तास चाललेला आहे.
घेण्यामागचं काय कारण होतं तुमचं रोटावेटर?
हा रोटर आपण पहिला lemken कंपनीचा नांगर घेतलेला आहे, त्याचा आपल्याला अनुभव चांगला आला आहे आणि त्याच्यामुळेच ह्याच कंपनीचा रोटर आपण म्हणजे परचेस केलेला आहे.
कोणत्या कोणत्या क्षेत्रात यूज केले तुम्ही आणि अ, कसा परफॉर्मन्स राहिला याचा?
आपण हा घेतल्यावरती चिखलणीलाच यूज केला आणि चांगला परफॉर्म चांगला मिळाला आहे याच्यापासून आपल्याला.
एका तासामध्ये किती एकर काढताय?
एक एकर रान घेते, चिखलणी करते एक एकर.
कोणत्या ट्रॅक्टरला?
जॉन डिअर बावन्न.
हो. आणि डिझेल कि किती लागते याला एका एकरसाठी?
एक सहा सहा लिटर लागते.
चालेल. आणि कामाची क्वालिटी कशी भेटते शेतकऱ्याची, काय समाधानी आहेत की नाही?
नाही, समाधानी आहे ना आहेत. आणि ट्रॅक्टर चालवणाऱ्याला बी पानं वगैरे जास्त ब्लेड वगैरे भरत नाही चिखलानी आणि गाळातून चिटकत नाही काहीच चिखल, त्याच्यामुळे थोडंसं अजून सॉफ्ट जातं काम. आणि मी याच्या पा- आधी एक शक्तिमानचा रोटर वापरत होतो, तर त्याला दरवेळेस नाही का बेरिंग नट ब्लेड शॉप हे जायचं, कारण की त्याच्यामध्ये वॉटरप्रूफ नव्हता, त्याच्यावर बेरिंगमध्ये पाणी गेल्यानंतर ते बेरिंग दरवेळेस खराब व्हायची, म्हणून तो आता वापरत नाही आणि वॉटरप्रूफ शक लेमकनचा रोटर घेतला आपण.
त्याच्यामध्ये तुम्हाला काही मेंटेनन्सचा आतापर्यंत काही इश्यू आला आहे, काही ब्लेडचा वगैरे?
नाही, काही काही नाही.
दुसऱ्यांना सुद्धा हे घेण्यासाठी तुम्ही रेकमेंड करणार?
हा, करणार नाही.
सर, धन्यवाद.
धन्यवाद.